नमस्कार. बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे कला वाणिज्य महाविद्यालय आणि Ninad Foundation महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कैलासवासी गणपतराव मुथ्था राष्ट्रीय ऑनलाईन काव्यस्पर्धा भाग दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये मी सौ सुप्रिया संतोष लिमये, चिंचवड या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. माझ्या कॉलेजचं नाव H V Desai college of commerce, Pune. माझ्या कवितेचं नाव आहे नाद पावसाचा. येता अंगणात आज रिमझिम पावसाची, येता अंगणात आज रिमझिम पावसाची, चढे मोतियाचा साज, सर येते आनंदाची, चढे मोतियाचा साज, सर येते आनंदाची, शोभा आज किती आली सप्तरंगांची कमान, शोभा आज किती आली सप्तरंगांची कमान, इंद्रधनुने घातली हरपले देहभान, इंद्रधनुने घातली हरपले देहभान. अशी वाजते वाजंत्री जणू सारंगीचा साद, अशी वाजते वाजंत्री जणू सारंगीचा साद, मना भुरळ घालतो पावसाचा खुळा नाद, मना भुरळ घालतो पावसाचा खुळा नाद. टप टप वाजंत्रीच्या गजरात ही निघाली, टप टप वाजंत्रीच्या गजरात ही निघाली, पावसाची ही वरात अशी खाशी ही निघाली, पावसाची ही वरात अशी खाशी ही निघाली, धरित्री ही ती रंगली पावसाच्या या रंगात, धरित्री ही ती रंगली पावसाच्या या रंगात, टाकून जुनी कात आली पुन्हा बहरात, टाकून जुनी कात आली पुन्हा बहरात, टाकून जुनी कात आली पुन्हा बहरात, आली पुन्हा बहरात, आली पुन्हा बहरात. धन्यवाद.